नमस्कार मंडळी, तर इथे आपण मकर संक्रांतीची पौराणिक कथा जाणून घेऊया. makar sankranti म्हणजे काय? तर सूर्यदेव हा धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्याला आपण makar sankranti असे म्हणतो. तर makar sankranti कथा बघूया. पौराणिक कथेनुसार माता छाया ही शनिदेवाला जन्म देते आणि सूर्यदेवाला दाखवते की हा आपला मुलगा. त्यावेळी शनिदेवाला बघून सूर्यदेव म्हणतो, नाही नाही, हा इतका काळा मुलगा माझा नाही आहे. माता छायावर ते क्रोधित होतात. त्यांचा तो क्रोधपूर्वक व्यवहार बघून माता छाया सूर्यदेवाला रोगपीडाचा श्राप देतो. त्यानंतर सूर्यदेव अत्यंत क्रोधित होऊन माता छाया आणि सूर्यदेवांचे घर जाळून राख करून टाकतात. सूर्यदेवाला माता छायाने दिलेल्या माता छायेने दिलेल्या श्रापापासून सूर्यपुत्र यम त्यांना मुक्त करतो. नंतर सूर्यपुत्र यम त्यांच्याजवळ माग मागणी करतो की माता छायाला त्यांनी क्षमा करावी. त्यानंतर सूर्यदेव आपल्या पुत्र शनिदेव आणि माता छायाला भेटायला जातात. तिथे पोहोचतात तर ते पूर्ण घर राख झालेलं दिसतं. तरीही शनिदेव आपल्या पित्याचा स्वागत करतो, त्यांना काळ्या तीळ देऊन आदर सत्कार करतो. शनिदेवाचा आदर सत्कार बघून सूर्यदेव अत्यंत प्रसन्न होतात आणि त्यांना परत नवीन घर देतात. शनिदेव त्या नवीन घरामध्ये प्रवेश करतात. त्या घराचं नाव होतं मकर. म्हणून त्या दिवसापासून makar sankranti हा सण साजरा केला जातो. सूर्यदेवाची पूजा केली जाते. सूर्यदेव पूर्ण धनधान्यांनी त्यांचं घर भरभर करून देतो. असे हे मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व आणि कथा आहे. makar sankranti ही कुठल्या वाहनावर आली आहे, कुठले वस्त्र परिधान केलेले आहे, काय शुभ आहे, पुण्यकाळ कोणता? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला makar sankranti दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती सांगणार आहे. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस आठ वाजून चौपन्न मिनिटापासून तर संध्याकाळी चार वाजून चौपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकर्मावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेला आहे. तिने केसराचा टिळा लावला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने ती सर्प आहे. भूषणास मोती धारण केलेले आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंचेचाळ आहे. संक्रांती ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आलेली आहे, त्यामुळे पिवळा रंग हा आपल्याला घालायचा नाही. पिवळ्या रंगाची कुठलीही साडी आपल्याला घालायची नाही आहे. त्याऐवजी आपण लाल, गुलाबी, हिरवा, निळा कुठलाही कलर घालू शकतो. काळा रंग हा आपण कुठल्याही पूजेला वापरत नाही, पण मकर संक्रांतीला काळा रंग घालणे हा शुभ मानलेला जातो, त्यामुळे काळ्या रंगाचे वस्त्र घालू शकते. मात्र पिवळा रंग हा अजिबात घालू नये. पिवळ्या रंगाचे वस्त्र कुठलेही परिधान करू नये. दरवर्षी देवी ज्या रंगाचे वस्त्र घालून येते, ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते, ते रंग आपल्याला मकर संक्रांतीला घालायचे नसतात. म्हणून यावर्षीच्या संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी अजिबात घालू नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.